ही गोष्ट आहे नात्यांची. आजपासून 75 वर्षांपूर्वी जेव्हा कुंटे चौकातल्या एका छोट्याशा पाटीवर Chitale Bandhu मिठाईवाले ही अक्षरं पहिल्यांदा लिहिली गेली, तेव्हा त्या अक्षरांचा आधार होतं एक नातंच, गुणवत्ता, प्रामाणिकपणा आणि तत्वांशी जोडलेलं. श्रीखंड, पेढे, आंबावडी, काजू कतली तयार करणारे हात सांगत होते नातं वर्षानुवर्ष जिभेवर रेंगाळणाऱ्या चवीशी. हा व्यवसाय उभा करताना घरातल्या प्रत्येक स्त्रीने दिला आधार आणि निभावलं नातं कर्तव्याचं, सुखदुःखात साथ देण्याचं. परदेशी तंत्रज्ञान शिकून पुढच्या पिढीने जेव्हा त्या यंत्रांना दिलं एक मराठी रूप, तेव्हाही जपलं नातंच, प्रगती आणि परंपरेचं. मग आली आम्हाला यशाच्या नव्या शिखरांकडे घेऊन जाणारी, अवघ्या पुण्याचा अभिमान असलेली बाकरवडी. हे नवं नातं घेऊन आलं कधीही न संपणाऱ्या रांगा, हवी हवीशी खुसखुशीत ओळख आणि रोज लिहिली जाणारी एक नवी पाटी. बाकरवडी संपली. या नात्यांनीच आमच्या डोक्यावर हात ठेवला आणि आधार दिला. आणि या नात्यांचीच शिरोरेघ अभिमानाने मिरवत आता सज्ज आहे आमची पुढची पाटी. पण ही काही फक्त आमची गोष्ट नाही, ही आपल्या नात्याची गोष्ट आहे. कारण आमच्या पहिल्या दिवशी एक आजोबा आले आणि घेऊन गेले पेढे इंटरला पहिल्या आलेल्या नातीसाठी. त्यांनी त्या दिवशी उघडलेलं आमचं ते दार आजही बंद झालेलं नाही. ही आपल्या नात्याची गोष्ट आहे, कारण एक काकू अजूनही गमतीत सांगतात, बाकरवडीचा आणि माझा जन्म एकाच वर्षी झाला बरं का. अरे काय तुमची ती कोल्डप्लेची तिकीटं, त्यापेक्षा मोठ्या रांगेत थांबून चक्का आणलाय मी, कोणी काका फुशारक्या मारतात. मन्या, आता 2 घास भाजीचे संपून टाक, मग अजून श्रीखंड वाढेन. हा, प्रत्येक आई अजूनही आपल्या मुलांशी वाटाघाटी करते. ताई, मला कामावर ठेवून तर बघा, त्या चितळ्यांहून भारी पुरणपोळ्या करते मी, कोणी मावशी अभिमानाने सांगतात. तुला Chitale Bandhu माहिती आहे ना? हां, त्या चौकातून उजवीकडे. कितीतरी जण पत्त्यात ओळखीची खूण सांगतात. आजोबांनी 2 रुपयात दुकानातून बाकरवडी आणणं असो वा नातवाने अवघ्या 2 मिनिटात ऑनलाईन बिंजबार मागवणं, <laughs> त्यासाठी Chitale Bandhu नियर मी असं कधी शोधावंच लागत नाही, कारण आम्ही जवळ असतोच, कायमच. ही आपली गोष्ट आहे, कारण मायेचे, आनंदाचे अगणित क्षण असे सोबतीने साजरे होतात. हाच तो गोडवा आपल्या नात्याचा.
अगणित नात्यांनीच घडवला आहे हा प्रवास आणि हा प्रवास असाच not out पुढे जात राहणार याची खात्री देत आहे आम्ही जोडलेलं एक नवं नातं. शतकांची शंभरी गाठलेला आपला Sachin Tendulkar. जग जिंकून आल्यावरही मराठीपण जपणारा सचिन आमचा नवा चेहरा आहे आणि आमची प्रेरणाही. आज या कृतज्ञता सोहळ्यात या साऱ्या नात्यांचे आभार मानत असतानाच आम्ही करतोय निश्चय जगभर पंख पसरण्याचा आणि नात्यातला गोडवा जपत राहण्याचा.